नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत प्रस्ताव तयार, येत्या अर्थसंकल्पामध्ये होणार मोठी घोषणा, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता येत्या अर्थसंकल्पामध्ये कशा पद्धतीने मोठी घोषणा होणार आहे व कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत प्रस्ताव कशा पद्धतीने तयार करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, शासकीय कर्मचाऱ्यांना नवीन 8वा वेतन आयोग लागू करण्याबाबत प्रस्ताव तयार, येत्या अर्थसंकल्पामध्ये होणार मोठी घोषणा. बघा, संपूर्ण सविस्तर अशी माहिती, new pay commission prastav in central budget. देशातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत प्रस्ताव तयार करण्यात आल्याचे मोठी बातमी मीडिया सोशल मीडियाच्या रिपोर्टनुसार समोर येत आहे. सदर नवीन वेतन आयोगाबाबत अर्थसंकल्पामध्ये मोठी घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती देखील समोर येत आहे. बघा, फिटमेंट फॅक्टर 3.68 पट वाढ काय आहे? फिटमेंट फॅक्टर हा मूळ वेतनाशी आधारित आहे. ज्या प्रमाणात फिटमेंट फॅक्टरमध्ये वाढ लागू करण्यात येईल त्या प्रमाणात मूळ वेतनामध्ये वाढ होईल. 8वा वेतन आयोगामध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांना 3.68 पट म्हणजे फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगार वाढ लागू केल्यास किमान मूळ वेतन हे 18,000वरून 26,000 रुपये इतके होईल. तर महाराष्ट्र राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना 3.68 पट फिटमेंट फॅक्टरप्रमाणे पगार वाढ लागू केल्यास किमान मूळ वेतन हे 15,000वरून 21,000 रुपये अशी वाढ लागू होईल. बघा, महागाई भत्त्याचे दर 0 तर इतर भत्त्यामध्ये होईल मोठी वाढ. नवीन वेतन आयोग लागू केल्यास महागाई भत्त्याचे दर हे पुन्हा 0% होईल, तर इतर देय भत्त्याचे दर हे वाढतील. यामध्ये घर भाडे भत्ता, वाहन भत्ता, प्रोत्साहन भत्ता इत्यादीमध्ये वाढ होईल. बघा, नवीन वेतन आयोग समिती स्थापनेचा प्रस्ताव काय आहे? मीडियाच्या या रिपोर्टनुसार मिळालेल्या माहितीनुसार केंद्र शासनाचे अर्थसंकल्प हे येत्या 23 जुलै 2024 रोजी सादर करण्यात येणार आहे. यामध्ये नवीन वेतन आयोग समिती स्थापन करण्याचा प्रस्ताव सादर करण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण दर 10 वर्षांनी सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत करण्यात येत असतो. सन 2016मध्ये 7वा वेतन आयोगानंतर आता सन 2026मध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्यात येणार आहे. याकरिता नवीन वेतन आयोग समितीची स्थापना करण्यात येणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी फिटमेंट फॅक्टर 3.68 पट वाढ आहे त्याबद्दल माहिती. एकूणच new pay commission prastav in central budget, एकूणच कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू करण्याबाबत प्रस्ताव तयार, येत्या अर्थसंकल्पामध्ये होणार मोठी घोषणा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.